शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उद्या प्रहारचं संभाजीनगरमध्ये आक्रोश मोर्चा निघणार आहे. माझ्यासोबत सुद्धा बच्चू कडू साहेब आहे. कसा मोर्चा असणार आहे, कशी तयारी झाली आहे?
मोर्चाची तयारी श कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी, दिव्यांग बांधवांनी केलेली आहे. आम्हाला काही वेगळी तयार करा तयारी करायची गरज नाही आहे. आणि हा जाती जातीतला तेढ करणारा किंवा धर्मामध्ये वाद निर्माण करणारा नाही, तर आर्थिक विषमतेवर बोलणारा आहे. सगळे राजकीय नेते बऱ्यापैकी जातीचे बॅनर घेऊन किंवा धर्म सांगून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतो आहे, पण आम्ही त्याला बगल देण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्हाला सांगायचं आहे लोकांना का ह्या भुलभुलयाचं काम आहे, तुम्हाला हे सगळे लोक भुला वेगळ्या पद्धतीनं दुसऱ्या ट्रॅकवर घेऊन जायचं जायचं दिल्लीला आणि हे घेऊन जात आहे मुंबईला. आर्थिक विषमतेची दरी एवढी वाढत चालली का साधा तुमचा कॅमेरामॅनवाला आणि तुमचा जो संपादक याच्यातला पगाराचा जेवढा फरक आहे हा एवढा फरक नाही राहिले पाहिजे. कष्ट हमारे ज़्यादा है और पगार ज़्यादा कोई और कुछ ले रहा है. तर ही जी विषमता आहे हे मांडवता आम्ही, हे मांडणार. या व्यवस्थेवर घाला घालायचा आहे आम्हाला. कारण तुम्ही सांगा, साध्या दोन तीन गोष्टी सांगतोय. शहरामध्ये तुम्ही अडीच लाखाचं घर देणार, गावात तुम्ही सव्वा लाखाचं देणार, शहरात दीडशे लिटर पाणी देणार, गावात पन्नास लिटर पाणी देणार, प्राध्यापकाले दि अडीच लाख पगार देणार, आमदाराला अडीच पगार अडीच लाख पगार देणार आणि कंत्राटी शिक्षकाला फक्त वीस हजार देणार. तर ही जसं अंगणवाडी सेविका, त्या आशा वर्कर असेल, रोजगार सेवक, होमगार्ड, होमगार्डची तर एवढी हालत बेकार आहे का वर्षातले तीनच महिने काम भेटते, बाकी ठिकाणी कुठं जायचं त्यानं. ही जी विषमता आहे, कष्ट करणाऱ्याची व्यवस्था काय आहे, जो अधिक कष्ट करतं त्याच्या शेतमजुराला काय भेटलं, त्याला साधा अपघात विमा भेटत नाही हो. एका गावामध्ये शेतकऱ्याला अपघात विमा योजना भेटते, लागू आहे, पण मजुराला नाही आहे. म्हणजे अभ्यासच नाही, कुठलं नियोजन, कुठल्या प्रकारचा नीती आयोग, हे सगळं धुळीस मिळालं आहे. लाथा मारायला पाहिजे यांना सगळ्यांना. आणि व्यवस्था अशी करून टाकली का ड सात लाख रुपये पगार घेतं कलेक्टर, म्हणजे अडीच लाख त्या स्वतःसाठी आणि बाकीचे त्याच्या पिलंटूसाठी, त्याचे डिझेल गिझल सगळे. एवढी काय गरज आहे? मी जर आम्ही जर आलो और हमारी बात अगर रही तर मोर्चा हेच सांगणार आहे, ह्या आमदाराचे एक लाख रुपये कमी करा, प्राध्यापकाचे, त्या कलेक्टरचे एक लाख कमी करा, सगळे I S officer जे क्लास वनचे आहे त्याचे सगळे पगार कट केले पाहिजे.
बरं, तुम्ही मोर्चा काढतायत पण मात्र अजूनही पोलिसांनी परवानगी दिलेली नाही आहे. पोलिसांशी काय बोलणं झालं आहे, नेमकी काय अडचण आहे की परवानगी मिळत नाही?
पोलिसाला आमचे कार्यकर्ते बोलत आहे, नेमकं त्यांचं काय बोलणं झालं मला माहीत नाही. मी आता त्याचीच मिटिंग घेतो आहे आणि सहा सात तारखे वाजेपर्यंत आम्हाला समजेल काय असेल ते.
बरं, तुम्ही आता एक बोलले की जातीची दरी निर्माण होते. आपण जर बघतोय गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा ओबीसी आरक्षण पेटलं आहे. अशात आता राज ठाकरेंनी एक वक्तव्य केलं आहे की आरक्षणाची महाराष्ट्रात गरज नाही. तुम्ही कसं बघताय वक्तव्य?
नाही, आरक्षणाची गरज नाही असं म्हणता येणार नाही, पण मला असं वाटतं का जेवढं आरक्षणाचं महत्त्व आहे त्याच्यापेक्षा जास्त शेतीमालाच्या भावाची गरज आहे.
शेतीमालाला भाव भेटला तर आरक्षण मागणारे हात हे सरळ सरळ शेतीकडे वळेल. या देशामध्ये एकोणपन्नास टक्के रोजगार हा शेतीमधून भेटतो आणि सगळ्यात जास्त रोजगार देणारा कोणता व्यवसाय आहे तर तो शेती व्यवसाय आहे. मग शेतीमालाला भाव असेल, मजुरांना चांगली मजुरी भेटत असेल, तर कष्ट करणाऱ्याच्यासाठी जर काही कार्यक्रम आखले, पैसे नसेल तर आम्ही चांगली सूचना केली आहे गव्हर्नमेंटला का राज्यपालाचा बंगला विका, तो चाळीस एकरावर आहे, दहा एकरात किती काही मोठे हातपाय राज्यपालाचे असले आडवे तिडवे तरी दहा एकरात एकदम व्यवस्थित राज्यपाल झोपू शकतं, राहू शकतं. तीस एकर विकून टाका ना. आणि मग सहा पारसी लोकांजवळ सहा हजार एकर जमीन आहे, ते कशाला पाहिजे? मी सांगतो, हे दोन निर्णय घेतले तर महाराष्ट्राच्या राज्यावरचं कर्जही मुक्त होते आणि कष्ट करणाऱ्यांसाठी चांगल्या योजना पण आखता येते. आता सहा हजार रुपये महिना मागतोय आम्ही दिव्यांगाला, पंधराशे देता लेक लाडकीला. दिव्यांग जन्माला येऊन आता पन्नास वर्ष झाले, सहाशेचे दोनशे होता, सहाशे झाले आणि आता तो पंधराशे झाले. माझं असं म्हणणं आहे की अधिक अडचणीत असणारे लोक आणि अधिक कष्ट करणारे लोक या लोकांसाठी योजना असल्या पाहिजे. अडचणीत कोण आहे? अडचणीत नसणाऱ्यांसाठी तुम्ही योजना आखत असाल आणि अडचणीत नसणाऱ्यांसाठी नसणाऱ्यांसाठी तुमच्या योजना असेल आणि असणाऱ्यासाठी नसेल तर ही शोकांकिता आहे.
बरं, तुम्ही मनोज जरांगेंच्या आंदोलनात सहभागी घेतला होता, तुम्ही बरेच प्रयत्न केले, तुमच्या प्रयत्नानंतर कुणबी प्रमाणपत्र देखील मिळाले, तुम्ही त्यास पुढाकार घेतला होता. मात्र आता तेच कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी प्रकाश आंबेडकर करत आहे, प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. काल त्यांनी जो मेळावा घेतला त्यात त्यांनी असंही वक्तव्यही केलं आहे.
मला वाटतं या सगळ्या आंदोलनाला सगळ्यात अगोदर पाठिंबा प्रकाशजी आंबेडकरांनी दिला होता, हे तुम्हाला माहीत आहे. आता त्यांच्या पाठिंब्यामुळंच मला वाटतं त्या आंदोलनाला धार पण आली. आता त्यांना असं काय स्वप्न पडलं मला माहीत नाही आणि त्यांनी आता भाषा बदलली. मला वाटते पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या ते त्या घराण्यातले आहे, वंशज आहे, त्यांचा आम्ही मान राखतो आहे. परंतु बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा भारत निर्माण करण्याचं काम त्यांच्या हातून व्हावं ह्याच अपेक्षा आहे आणि त्यांनी ते अतिशय ताकदीनं करावं, त्या पद्धतीनं समोर जावं. मला वाटते का याचं पूर्ण सगळ्या नेते आमच्या सगळ्यांसाठी एक चिंतन मंथन खरोखरच या देशाला कुठं आपण नेलं पाहिजे आणि काय करून नेलं पाहिजे हे ठरवणं फार गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न, तिसरी आघाडीची बऱ्याच दिवसापासून चर्चा सुरू आहे, तुमच्यासोबत देखील अनेक नेत्यांनी बोलले, राजू शेट्टी तर म्हणाले की तुमच्यासोबत बैठक सुद्धा झाली, पुढे काय चर्चा झाली तिसऱ्या?
आम्ही तिसरी आघाडी मानत नाही. पहिली गोष्ट, आमची पहिली आघाडी आहे आणि आमची शेतकरी शेतमजुरांची आघाडी आहे. तिसरी आघाडी असू शकते दुसऱ्यांची, पण आमची शेतकरी शेतमजुरांची आघाडी आहे. ते किती सीटा वाटप झाल्या याच्यावर ठरणार नाही, ते मुद्द्यावर ठरणार आहे.
आणि मग मुद्दे काय आहेत, जे जे आमचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यामध्ये सगळे जे जे काही हा म्हणेल आणि ते मुद्दे घेऊन जाईल त्याच्यासोबत आमची आघाडी राहील.
म्हणजे सत्ताधारी आणि विरोधकांना तिसरा पर्याय जो तयार केला जातो त्याला तुमचा पाठिंबा म्हणायचा, जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या तुम्ही म्हणताय तसं जर प्रस्ताव आला तर?
मान्य झाल्या तर आम्ही पाठिंबा देऊ. मी स्वतः उभा राहणार नाही. माझ्या अचलपूर मतदारसंघातही भाजप, शिवसेना, अजितदादाची राष्ट्रवादीनं उमेदवार द्यावा, बच्चू कडू त्याचा कार्यकर्ता म्हणून काम करण, पण मागण्या पूर्ण होऊन जी आर निघाले तर.
नाही नाही मी तिसऱ्या आघाडीचं बोलतोय.
हां,
तिसऱ्या आघाडीचं जर तुम्ही म्हणताय आम तुमच्या
मी आम्ही काय म्हणतो, आमची तिसरी आघाडी नाही आहे ना, आमची पहिलीच आघाडी आहे. आम्हाला तिसऱ्यात कोण नेऊन टाकता तुम्ही पहिलेच? आम्ही पहिले आहो जे शेतकरी शेतमजूर मुद्द्यावर बोलतो आहो, हे सगळे जाती धर्मावर बोलतोय. म्हणजे आमची आघाडी विचाराची आघाडी आहे, यांची फक्त झेंड्याच्या रंगाची आघाडी आहे, हमारी अजेंड्याची आघाडी आहे.
म्हणजे जर विरोधकांनी जर तुमच्या जो प्रस्ताव आहे तुम्ही जे म्हणताय तुमच्या ज्या मागण्या आहे तर तुम्ही त्यांच्या जर त्यांनी मान्य केलं तर तुम्ही त्यांच्यासोबतही जाणार?
बिलकुल मान्य केल्या म्हणजे त्यांनी तशा प्रकारचा अजेंड्यात घे-, घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी.
नक्कीच. हे होते बच्चू कडू आणि उद्या त्यांचा प्रहारचा मोर्चा निघणार आहे, त्यापूर्वी त्यांनी एन डी टी व्हीशी बातचीत केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.
आल्या गाड्या आणल्या.